मग आली की झोप करायची नाही. आली.
आमच्या मामाचा आम्ही मालिश जवळपास चाळीस वर्षापासून करतोय. चाळीस चाळीस जास्तच.
काय जास्त.
आम्ही पाच पाच वर्षाचे होतो तेव्हापासून मामाचं. झोप लागलीच पाहिजे. हा मामा, तुमचा अजून हा धंदा आहे असा की वर्षाला बदलायची चेन?
काय नाही ना.
मग आता ही ओरिजिनल आहे.
गुरु बरेच वर्ष बरेच वर्ष की
हा नाही नाही, पण तुम्ही म्हणता ना वर्षाला बदलता, आता ते बंद केलं.
नाही बदलत. एक नंबर काम. खांद खांद.
वा, अजून पण पट्ट्या आवाज आहे बरं का.
मग
याचा हो का, हो का, हात असे हे असं, हा ऐशा असं. हा
मान मान.
हो, ही काय मानच चाललंय की.
तू सुटायला का साडेपाच सुटतो, आठ वाजेपर्यंत बसायचं.
नाही नाही नाही, सव्वा सहाला माझी सुटते. अहो पंचिंग आहे.
होय.
सात सव्वा सहाला माझी शाळा सुटते. सहा दहाला माझं निघण्याचं टायमिंग असतं, पण पाच मिनटं मी उशिरा निघतो.
हम्म.
आणि पावणे सातची गाडी असते मला.
बर.
मग बरोबर ती पावणे सातची गाडी पावणे आठला येते स्टेशनला, आणि पंधरा वीस मिनिटात मी घरी येतो. सव्वा आठला मी आलो इथं.
चालत नको.
नाही नाही, तीस रुपये रिक्षा. आता एका बाजूला या, एका कुशीला या,
तो हात राहिला.
तिकडे जायचं ना. बरं, एक मिनिट, आता एकच मिनिट. आता माझ्या.